अयोध्या येथील होत असलेल्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण भारतात आनंदोत्सव साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर भवरलाल अँड कांताई जैन फाउंडेशन व जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड कंपनीच्या वतीने जळगाव शहरातील वेगवेगळ्या चौकात व उद्यानांमध्ये प्रभू श्रीरामांचे प्रतिमांसह आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली. प्रभू श्रीरामचंद्र यांच्याविषयी विशेष सजावट लालबहाद्दुर शास्त्री टावर, स्वातंत्र्य चौक, आकाशवाणी चौक, काव्यरत्नावली चौक या ठिकाणी करण्यात आली आहे. यांसह भाऊचे उद्यान, महात्मा गांधी उद्यान, गौराई उद्यान या ठिकाणी आकर्षक सजावट व रोषणाई करण्यात आली. यातून जळगावकरांना दिवाळीची अनुभूती येत आहे. श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त प्रभू श्रीरामांची भव्य अशी ऐंशी फूट उंचीची प्रतिमा जळगाव शहराच्या मध्यभागी असलेल्या लालबहाद्दुर शास्त्री टॉवरवर साकारली आहे. ही प्रतिमा खानदेशातील सर्वात मोठी असेल. यानंतर स्वातंत्र्य चौकात तीस फूट तर आकाशवाणी चौकात चाळीस फुटाची प्रतिमा उभी करण्यात आली आहे. या प्रतिमेतून प्रभू श्रीरामांचे विराट दर्शन होत आहे.
मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है. तू ही सिया का राम, राधा का तू ही श्याम, जन्मों जन्म का ही ये साथ है. मीरा का तू भजन, भजते हरि पवन, तुलसी में भी लिखी ये बात है. मंगल भवन अमंगल हारी.